चांदवड तालुक्यातील खडकजांब येथील चांदवड तालुका अध्यक्ष सचिन गवळी व तालुका संपर्क प्रमुख यांच्या वतीने टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष पैलवान प्रशांत काळे यांच्या वाढदिवसानिमित्त खडकजांब येथील लोकनेते व्यंकटराव हिरे आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रति जेजुरीचे संस्थापक योगेश महाराज गवारे व सचिन गवळी, दिनेश कांडेकर, शंकर जाधव, सागर कुंदे, रवी गवळी, राहुल जाधव, प्रवीण उशीर, विकी जाधव, मयूर गवळी, अजय यशवंते, विक्रम शिंदे, चांदवड तालुक्यातील सर्व टायगर ग्रुपचे सर्व पदाधिकारी व सदस्य व छावा जिल्हाध्यक्ष नंदू पगार यांच्या हस्ते शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.
सामाजिक कार्यकर्ते प्रशांत भाऊ काळे यांच्या अभिष्ट चिंतनाच्या माध्यमातून चांदवड तालुक्यातील टायगर ग्रुपच्या वतीने सचिन भाऊ काळे आणि मित्रपरिवार यांच्या वतीने आज आमच्या शाळेला भेट दिली आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचं सामाजिक कार्य या ग्रुपच्या माध्यमातून नियमितपणाने घडत राहू.
आणि सर्वांनी या पूर्ण टीमनी या ठिकाणी येऊन शालेय वस्तूंचं वाटप केलं. आणि मी शिक्षकांना एक सांगू इच्छितो की हा अभिष्ट चिंतन सोहळा आज छोट्या स्वरूपामध्ये या ठिकाणी भेट दिली, परंतु पुढच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला
श्री क्षेत्र खडकजांब येथे लोकनेते व्यंकटराव हिरे या गुरुकुलामध्ये आपण ज्या कारणास्तव उपस्थित राहिलात, एक महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्राचंच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ज्या व्यक्तीचं नामकरण चांगल्या प्रकारे गाजलेलं आहे, ते फक्त त्यांच्या कार्यातून, असे आपले टायगर ग्रुपचे अध्यक्ष सर्वे सर्वा माननीय श्री प्रशांत भाऊ काळे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने या गुरुकुलामध्ये एक शालेय साहित्य वाटपाचं नियोजन त्यांनी केलं. सर्वात प्रथम एकदा जोरदार टाळ्या, ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण जिल्ह्यामध्ये सरपंच असेल, आमदार असेल, खासदार असेल, प्रत्येकाचा अभिष्टचिंतन सोहळा होत असतो, प्रत्येकाचा. परंतु खास काही असे व्यक्तिमत्व असतात की ते त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने असे काही गोरगरीब विद्यार्थी असतील, शिक्षण संस्था असतील, अशा शिक्षण संस्थेसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे मोलाचं कार्य करणारे असे एकमेव आपले प्रशांत भाऊ काळे आणि पूर्ण टायगर ग्रुप, माझ्या शेजारी बसलेले चांदवड तालुका अध्यक्ष माननीय सचिन भाऊ गवळी त्यानंतर या बाजूला बसलेले देश सीमेसाठी लढणारे आपले संकेत भाऊ कुंदे आणि उपस्थित सर्व टायगर ग्रुपचे मित्रपरिवार, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, प्रशांत भाऊंनी आजपर्यंत अनेक गोरगरिबांचे प्राण वाचवले असतील. कुठेही असला, एखाद्याचा फोन जरी गेला भाऊंना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.